नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. O B C संघर्ष योद्धा लक्ष्मण हाके यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ल्याचा अहमदपुर येथे निषेध. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी अहमदपुर येथे तहसील कार्यालय तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध नोंदविला. दिनांक तीस सप्टेंबर रोजी पुणे येथे ओबीसी संघर्ष योद्धा लक्ष्मणजी हाके यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला केला. त्या समाजकंटकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी या मागणीसाठी अहमदपूर तालुक्यातील ओबीसी समाज बांधवांच्या वतीने निषेध निवेदन देण्यात आले. या प्रसंगी रेखाताई तरडे, पांडुरंग लोकरे, हनुमंत देवकत्ते, बाळासाहेब होळकर, ज्ञानोबा बडगिरे, गोविंद बैकरे, कुलदीप हाके, माणिक नरवटे, राम नरवटे, नाथराव केंद्रे, रामचंद्र चिगळे, संभाजी केंद्रे, अनंतराव होळकर, ॲडव्होकेट सोमनाथ फुले, गणेश मुंडे, संतोष होळकर, परशुराम सुनर सुरनर, दत्ता सुरनर, महेश थगनर, हनुमंत थगनर, गोविंद नागपूर्णे, प्रफुल्ल ढवळे, मच्छिंद्र काड काडनगिरे, बालाजी करले, उद्धव हलसे, शेख मोहित, सतीश तुकाराम लोकरे, ज्ञानेश्वर बनसोडे, शिवा कोलमवार, नितीन काळे नितीन काळे तसेच अनेक ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गोंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.